तर त्या जी आरना, त्या शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने संपूर्ण राज्यभर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा जो काही शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, तर हा शासन निर्णय विद्यार्थ्यावर, शिक्षकावर आणि एकूणच शिक्षण प्रक्रियेवर अन्याय करणार आहे. म्हणून मागील तीन महिन्यापासून आम्ही या पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय रद्द करावा अशा प्रकारची मागणी करत आहोत. हे तर हे तर त्यांनी केलंच नाही शासनाने, परंतु दुसरा एक पाच सप्टेंबरला शासन निर्णय का- निर्गमित केला आणि तो शासन निर्णय असं सांगतो की वीस किंवा वीस पटापेक्षा ज्या शाळा कमी आहे, कमी शाळा वीस किंवा वीस पटापेक्षा जिथे विद्यार्थी संख्या कमी आहे अशा ठिकाणी त्या शाळेतला नियमित शिक्षक त्याची इतरत्र बदली करायची आणि त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक जो फक्त डीएड आणि बीएड झालेला असेल, कुठल्याही प्रकारच्या सीटीईटी किंवा टीईटी झालेला नसेल किंवा सेवानिवृत्त शिक्षक असेल, अशा अशा पद्धतीनं तिथं कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करायची, त्यांना पंधरा हजार रुपये मानधन द्यायचं आणि अशा प्रकारे या शासनानं एक आरक्षण या ठिकाणी आरक्षण दाबण्याचा किंवा आरक्षण संपवण्याचा आणि कंत्राटीकरणाचं धोरण या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या दोनही निर्णयाला आमचा सक्त विरोध आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचा सक्त विरोध असल्यामुळं आम्ही या शासन निर्णयाला विरोध करत असून हा शासन निर्णय जर अठरा तारखेपर्यंत जर रद्द झाला नाही, हे दोन्ही शासन निर्णय दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जर रद्द झाले नाहीत तर तेवीस तारखेला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लोकशाही मार्गाने व्यापक असं आंदोलन करणार आहोत. आणि हा निर्णय, हा शासन निर्णय, हे दोन्ही शासन निर्णय पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबर हे दोन्ही शासन निर्णय शासनाला माघारी घेण्यासाठी भाग पाडणार आहोत. अशा प्रकारचं या ठिकाणी मी निवेदन करतो. धन्यवाद.
मी जनार्दन जंगले, अ, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचा मी सल्लागार आहे आणि शासनाने जो पाच सप्टेंबर रोजी निर्णय घेतलेला आहे की या राज्यामध्ये वीस किंवा वीस पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अतिशय लोकशाही विरोधी, संविधान विरोधी असल्यामुळे आणि विद्यार्थ्यांच्या मूलभूत शिक्षणाच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करणारा असल्यामुळे आम्ही ह्या निर्णयाला विरोध करतो आहे आणि हा निर्णय रद्द व्हावा म्हणून आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण सचिव यांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे. त्यांना असं सांगितलंय की तुमच्याकडे चाळीस चाळीस हजार कोटी रुपये मोफतच्या फुकटच्या विविध योजना तुम्ही राबवताय, त्या योजनांसाठी तुमच्याकडे पैसे आहे, पण हे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, गोर शिक्षक आहेत, त्या शिक्षकांसाठी तुम्हाला नाही. आता हे जे कंत्राटीकरण शिक्षकांचं होणार आहे, शिक्षक नेमले जाणार आहे, ते शिक्षक कंत्राटी असणार, त्यांना कुठल्याही प्रकारची टीईटी त्यांना नसेल, कुठल्याही प्रकारे त्यांना शिक्षण योग्यता नसेल, जे सेवानिवृत्त झालेले आहेत ते सेवानिवृत्त ज्यांचे पोटं भरलेले आहेत त्यांना नेमणुका देणार आहेत आणि जे शिक्षक टीईटी पास झालेले आहेत, गुणवंत आहेत, ते शिक्षक बोंबा मारतायत की आम्हाला तुम्ही नोकऱ्या द्या. हजारो शिक्षक बाहेर पडलेले आहेत, त्यांना हे सरकार नोकऱ्या देत नाही आणि हे चौदा हजार शिक्षक जर सरप्लस झाले तर बाकीच्या सर्व शिक्षकांचं आयुष्य बर्बाद होणार आहे आणि हे आपल्या शिक्षण व्यवस्थेला गोरगरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण हिरावून घेणार असल्यामुळे आपल्या राज्यासाठी हे अतिशय घातक आहे आणि हा निर्णय होण्यास निर्णय रद्द व्हावा म्हणून आमच्या या समन्वय समितीच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी राज्यभर उग्र आंदोलन छेडण्यात येणार आहे आणि जर त्या दिवशी सुद्धा नाही केलं तर त्यानंतर मोठ्या प्रमाणावर गावागावामध्ये अशा प्रकारचं आंदोलन छेडून हा निर्णय रद्द करण्यासाठी आम्ही शासनाला भाग्य करणार आहोत.
Thank you.